हाय, उद्या आहे अक्षय तृतीया आणि आंबे विक्रीसाठी इथे गर्दी आहे. घागर आलेले आहेत, हार आहेत, गौऱ्या सुद्धा आहेत. गौऱ्या का असतील? त्या इथे आगारी वगैरेच करत असेल ना कोणी, त्यामुळे त्या गौऱ्या असेल. बघा इथे घागर आली आहेत विकायला. सो थोड्याशाच करंज्या करायच्या आहेत अगदी. बघा चार पाच करंज्या होतील अशा झाल्या.
कसं एक गौरीला एक घागरीला, आपल्याला दोघा तिघांना खायला झाला.
हम्म
थांब ना बिटू, थांब ना बिटू, ए बंबे
हम्म शंभू भाषा सगळीकडे वळवळ वळवळ वळवळ. काय रे वाय,
चल थोडं चल, थोडं पाच मिनिटं आई झालं मग आपलं.
मग तू लाटणार आहे का?
इथे बघ कशी वेणी घातली अगदी.
चल <laughs> निघ बाहेर. एबीसी बंद करून देईल मी आता.
ए तो तो बारगावाला का बघ बरं, मला दुसरं लाट नाही.
एबीसी बंद करते मी, नको येऊ तू. मला सांग, एक्स फॉर काय आहे शंभू? Y for wow. ए ए चला चला चला, दार उघडा, आजोबा आले. छोटू बघ आजोबाने काय आणले बघ लवकर. आजोबा आले, आजोबा. आजोबांनी आणले घागर.
हे बघ.
उद्याची तयारी चालू झालेली आहे.
हो, याच्यामध्ये काय आहे?
घरात करंजा होता ते. आणि हे मस्क मेलन आहे.
याच्यामध्ये थांब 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 थांब, खरबूज.
नीट खरबूज आणले बघ, पूजेसाठी आणलंय ते, पूजेसाठी आणलंय. तुला खेळायला नाही आणलंय ते. बरं तू घेऊन येणार आहेस. आणि घागरही आणले गेले, तर आपता राहिले फक्त आंबे आणायचे. ए कुठे ठेवला? आण तो काही बॉल आहे का खेळायला तुला? सो आता इथे झाली आहे भेंडीची भाजी करणं. या बाजूला होते दुधी भोपळ्याची आणि थोडीशी शिल्लक होती ती पत्तागोबीची. सो चला पटकन स्वयंपाक करूयात, कारण आता लागली आहे भूक. सो घागर आणलेली या ठिकाणी ठेवली गेली. आणि उद्या चैत्र गौरीचा पण शेवटचा दिवस असतो, म्हणजे ती चैत्र तृतीयेला आलेली असते, वैशाख तृतीयेपर्यंत ती माहेरी असते. सो उद्या चैत्र गौरीसाठी पण छान छान करंजी केलेल्या आहेत.
हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
कोणतं ज्यूस आहे?
आज आहे अक्षय तृतीया, त्यामुळे आज काजलची लगबग चालू आहे.
थांब दे दे थांब, हो दे
तिला आंब्याचा रस आणि सगळा भाजी पोळी वरण भात सगळा सागर संगीत स्वयंपाक करायचा, नैवेद्य दाखवावा लागतो.
थांब थांब,
तर तुमच्याकडे पण आज पुरणपोळी, काही काही काहींकडे आंब्याचा रस, काहींकडे काही अजून वेगळे पदार्थ करत असतील तर नक्की कमेंट करून सांगा.
तो ज्यूस पितो सांगतो तुला रे.
चला तर मग आता पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
शबू काय पितोय शबू?
ए म्हणतो, ए बापा काय म्हणतो, इकडे ये दाखव.
मला मला दाखव काय आणलं बाबू, कोणता ज्यूस आहे दाखव मला, कोणता ज्यूस मला दाखव.
हा
ऑरेंज ज्यूस, ज्यूस पितो तू?
हा ज्यूस पितो म्हणा.
P P.
पटकन आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ झालेली आहे आणि शंभूराजे गेल्या दोन तासापासून ए बी सी डी मांडणं चालू आहे बघा. त्याला ज्याप्रमाणे ते A B C D E F, काही लेटर सरळ लावतो, काही उलटे लावतो, पण झेडपर्यंत तो मागे पुढे करून लावूनच देत असतो. कुठे गेला शंभू? शंभू कुठे गेला? शोधा त्याला. अरे <laughs> सापडला. एबीसीडी म्हणून दाखव.
आज आहे अक्षय तृतीया, त्याच्यामुळे बाजारामध्ये गर्दी आहे. आमच्याकडे आघाडी लावतात म्हणून गौऱ्या असतात, विड्याची पानं. त्यानंतर समोर तिथे तुम्हाला माठ दिसत आहेत, घागर भरावी लागते आपल्या गेलेल्या लोकांच्या नावाने, पितरांच्या नावाने. हार फुलं घ्यायचेत, विड्याची पानंही घ्यायची आहे. वास. दादा, केळीचा पुट्टा कितीचा दिला? दहा रुपयाचा. दहा रुपयाला किती पान आहे दादा? पुट्टा कितीचा? किती पान आहे? अरे पा पानं किती आहे? पाच पानं दहा, पाच पानं दहा रुपयाला. आणि विड्याची पानं पाच रे.
भाऊ, दुर्वा आहे का तुझ्याकडे?
हा, दे मग पा, पाच दे.
एक मोठा आणि तीन छोटे दे ना.
एक गठ्ठा दे.
चला आता फक्त राहिलाय शंभू आणि अभि. सो बाकीचे पोरं हळूहळू करत खेळत खेळत घरी गेले. आता शंभू आणि यांनाही घरात घेते कारण ऊन आलंय आता. सो चला भाजी बाजार आणला गेलाय, भाजी करायची राहिली, आंब्याचा रस झालाय, वरण भात आपला झालाय. आणि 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 या घरात चाललेला आहे. झालं, भरलं गेला.
भरली भरली पूजा राहिली.
सो चला या घरात चालले आता घागर भरायचं काम. आणि दोन घर आम्हाला सोडून भरावं लागतं या शंभूसाठी की हा रिकामे उद्योग न करो इथे म्हणून. सो इथे भरले गेलेलं आहे.
हे घ्या पाणी. विश्वावसू संवत्सर उत्तरायणे ग्रीष्म ऋतू मासोत्तम मासे वैशाख मासे तृतीयांच
विश्वावसु संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतोः मासोत्तम मासे वैशाख मासे शुक्ल पक्षे तृतीया तृतीयाये सह चतुर्था चतुर्थी हो तृ तृतीय सह चतुर्थी तृतीयां च शुभ पुण्यतिथोः.
तृतीया म्हटलं तुम्ही त्याच्यावर शुभ पुण्यतिथौ रोहिणी देव.
शंभूचे सगळे मित्र आलेत आज खेळायला. कोण कोण आलंय? अभि अभि आला होता, तो आता घरी गेलाय. हा आहे दिव्यांश, भार्गव दादा आणि शंभू, दोघं जण खेळता ए बी सी डी. आणि आम्ही असे सगळे खेळणे काढून ठेवलेले आहेत. तर कित केवढे खेळले जाता, पण शंभू असं आहे त्याचे खेळणं देत नाही लगेच. मला खेळायचंय मला खेळायचंय, पण चाललंय आज खेळणं, रमणं चाललंय. हळूहळू खेळायचं दिव्यांश. ओ दादा ए बी सी डी खेळतो बेटा. या भार्गवला आणि शंभूला ए बी सी डी येत असल्याने ते दोघं शहाणे ए बी सी डीच खेळतात. शंभू खेळू द्यायचं, असं करायचं नाही, नीट खेळू द्यायचं. आणि सगळ्यांना.
चला, आंबे सगळे घर काढून झालेलं आहे. आता आंब्याचा रस, भाजी तयार आहे, वरण तयार आहे, भात तयार आहे.
आता तुझं अजून एक काम आहे, पा- पालकाची तर भात नाही येतो,
मग काय
त्यात बटाटे लावलेत, भात इकडे आहेत खाली
भात काही का असेना, कुकरमध्ये काहीतरी लावलेलं आहे, ते आपल्याला खायला मिळणारच आहे.
बटाटे.
चला, आंब्याचा रस करा पटापट.
तुझं आणखीन एक काम आहे, घाई करायची नाही मला, उशीर तू केलाय आज भाजी आणायला.
काय काम आहे माझं?
तुझं काम हे आहे, मला वरून पांढऱ्या रंगाच्या कुरडया काढून देणे, रंगीत नाही.
पहिल्या सूचना, सूचनांचं फॉलो केलं जाईल. धन्यवाद.
Thank you.
हे बघ, पहिले काय करायचं,
हे बघ काय करायचं, हे बघ, हे बघ पहिले काय करायचं, अशी उजवा हात कुठला आहे, हां वा याच्यावर वा, असं, बस. आता हे माठावरती वा, माठावर माठावर, हे बघ असं माठावर, असं
घागरीवर.
घागरीवरती, हा असं, हां बस बस, हां हां घे घे, असं नमस्कार करा, हां बस बस, नमस्कार कर, हे बघ असं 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 नमस्कार, हां जय जय.
चला, डोक डोकं टेकवा. नाही, घागरीला नाही, हात खाली लाव.
नीट हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड, हं, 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 बस. आता डोकं टेकून नमस्कार करायचा आपल्याला.
काय काय उचलाचं नाही ते.
ते हात नाही हात नाही लावायचा.
पूजा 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 आपण त्याची पूजा केली आहे ना. काय पाहिजे तुला? फुल पाहिजे का?
नाही, नंतर घे.
नंतर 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 तिकडे आहे ना, तुला देतो मी.
हा
हा, तू नमस्कार को असं. हा बस, हा बस बस. किती वेळा वाहतो आता? देतो मी तुला, तिकडे आहे आहे ठेवलंय तिकडे.
इकडे जय जय कर.
जा जा.
इकडे अन्नपूर्णा माता की जय.
उदबत्ती लावली, उदबत्ती.
ए हा,
अरे काय करतोय बाबू तू? ती घंटी काढून ठेवली खाली. काय करतोय? उजवा हाताने. उजवा हात कोणता आहे? उजवा हात त्याच्यात नको टाकू, देवाला व्हायची अक्षर.
त्याच्यावर वजन ठेवावं लागेल, ते ना असं ओपन होऊन जात आहे.
हा चला, घंटी ठेवा ठिकाणी. पाय पाय नाही लावायचा. जे जे कर, जे जे कर पाय. तू जे जे कर पहिले त्या घंटीला, घंटीला जे जे कर, डोकं टेको असं. हा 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 ठेव ठिकाणी.
आजी जय जय करते, हे करा, शूटिंग करा, नैवेद्य दाखवते ती.
हे बघ आजी नैवेद्य दाखवते अन्नपूर्णेला.
माता की जय.
शंकर प्राणवल्लभे.
करंजी,
करंजी मोदक खिरापत, हं, खिरापत.
करंजी मोदक त्याचा नैवेद्य दाखवते आजी. जे जे करा.
अन्नपूर्णा माता की जय, गौरबाई की जय. जय गौरी. आज महिना तर तिचा महिनाभर राहिली आपली माहेरी, आता ती चालली उद्या सासरी. हो, उद्या सासरी जाणार आहे ती गौरबाई. माहेरवाशी नाही ती, उद्या सासरी जाणार आहे. आपली माहेरवाशी नाही आता सुट्ट्या लागल्यावर. नको बेटा, अक्षर टाकतो.
पाय नाही लावायचा, पाय लावायचा नाही, पाय बाजूला घ्यायचा.
चला चला आता घरात
चला आजी, चल ग, आपण नियो पाहू.
चला.
याला राहू दे इथे. चल, दरवाजा बंद करून ये.
नाही, आपण नेऊ पाहून घेऊ.
चला ठिकाणी ठेव.
चला, चटका बसेल चटका चटका.
घंटी कुठे होती? कुठे होती घंटी? हा चला चला ठिकाणी चला, पळा चला.
सो गाईज, फायनली स्वयंपाक झालेला आहे. आता राहिली फक्त कोथिंबीर या बटाट्याच्या भाजीमध्ये घालायची आणि कुरडई पापड वगैरे सगळं तळून झालेलं आहे. आंब्याचा रस झाला आहे. चलो आता नैवेद्याचं ताट वाढूया आणि मग पप्पा नैवेद्य दाखवण्यात येईल, मग आपण जेवायचंय. बटाटा भाजी
तू का खाते?
नैवेद्य वाढून झालेला आहे. वरण भात, पोळी आणि आज आमच्याकडे आंब्याचा रस आणि कुरडई पापड असतात.
का खाते तू? पापड खाते का? पापड
बटाट्याची भाजी कोरडी आणि ही आहे पालकाची भाजी.
अमर.
सो असंच नैवेद्य हा घागरीसमोर वाढायचा. घागरीसमोरचा झाला आहे वाढून. इकडे हा एक देवाचा, एक चैत्र गौरीचा आणि एक गाईचा, असे चार नैवेद्य वाढून झालेले आहेत. चलो काय करू, फक्त वाहून आहे.
हम्म
भाताचं समोर ठेवायचं. हं, बरोबर वाढलंय.
प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः स्वाहा. पुनश्च प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. अरे रे अरे रे
अरे तू दाखतो इकडे तर ना तू.
बंडे, माझा रस नको खाऊ.
तुला तेव्हा मँगोचा रस आहे, स्वतः जवळचा खा ना.
ते वाटी घे इकडे.
मुळात जेवण होत आलेले आहे आणि मग मी व्हिडिओ करायला सुरुवात केली आहे. आता ही केली आहे चैत्र गौरीसाठी पन्ह करतात आणि कैरीची डाळ करतात. सो हे पन्ह आहे, हे बा, हे पन्ह आणि ही कैरीची डाळ. सो आप्पाचं जेवण झालंय, आप्पाच्या लेकराचं पण जेवण झालंय. काय खाटवलंय शंभू तू?
कलंजी खातो तो कलंजी.
तू काय खाटवलंय शंभू? त्याला ना खोबरं आवडत असतं म्हणून या करंजी आणि मोदकांमधलं खोबरं खातोय तो. <laughs> आता आमचे जेवण झालेत आणि यांची चालली आहे मस्ती. आप्पा कूलर मध्ये पाणी भरायला जायचंय, काय करतोय तू? हे पाहून घ्या, पाहून घ्या. सगळा पसारा खेळलेला आता मी आवरलाय. चष्मा बघ कसं फेकतात हे बघ.
तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.